बातमी ठाण्यातली आहे. ठाणे महानगरपालिका मुख्यालयात महत्त्वाचे दस्तावेज हे आता धूळ खात पडल्याचं चित्र आहे. ठाणे महानगरपालिकेचा कोट्यावधींचा हिशोब असणारे दस्तावेज आहेत हे आणि हे दस्तावेजात इतकी महत्त्वाची कागदपत्रच अक्षरशः धूळ खात पडल्याचं चित्र आपण पाहू शकता. कागदपत्र गहाळ आणि उरल्या सुरल्या कागदपत्रांना वाळवी लागल्याचं चित्र दिसतंय. ठाणे महानगरपालिकेमध्ये हे सगळं धक्कादायक चित्र दिसून येत आहे. आपण पाहतोय अनेक महत्त्वाचे पुरावे, दस्तावेज खरं तर हे सगळे आहेत आणि ही सगळी कागदपत्र जी व्यवस्थित सांभाळून ठेवणं अपेक्षित आहे ती कागदपत्र मात्र ठाणे नग महानगरपालिकेच्या मुख्यालयात ही कागदपत्र अक्षरशः धूळ खात पडलेली आहेत. कोट्यवधींचा हिशोब असणारी ही दस्तावेज आहेत, ही कागदपत्र आहेत आणि ही कागदपत्रच इतकी महत्त्वाची कागदपत्र अशा प्रकारे धूळ खात पडलेत आणि त्यामुळे इथे अक्षरशः याविषयी संताप व्यक्त केला जातोय. खरं तर अशी अशी महत्त्वाची कागदपत्र ही धूळ खात पडणं हे बेजबाबदारपणाचं लक्षण आहे आणि यामुळेच ठाणे महानगरपालिकेच्या कारभारावर ताशेरे ओढले जात आहेत. टीका स-, सहन करावी लागते ठाणे महानगरपालिकेला. ठाणे मन-, मनपातर्फे ठाणे शहर आणि इतर परिसरामध्ये खर्च करण्यात, वेगवेगळ्या कामांसाठी खर्च करण्यात येतो आणि त्याचा, त्या कामांचा हिशोब, त्याचा हि-, हिशोब या खर्चाद्वारे या कागदपत्रांमध्ये ठेवला जातो. कुणाल भोईटे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. कुणाल, खरं तर, अ, अनेक कामं करण्यात येतात पा-, मनपातर्फे आणि त्यावेळी, अ, खर्चाचा, अ, अ, खर्चाची बेरीज वजाबाकी या कागदपत्रांमध्ये लिहून ठेवली जाते आणि त्यासाठीच ही कागदपत्रं असतात. मात्र अशा प्रकारची ही महत्त्वाची कागदपत्रं अक्षरशः धूळखात पडली आहेत, अत्यंत वाईट अवस्थेत आहेत. काय माहिती आहे?
ठाणे महानगरपालिका ही मोठी महानगरपालिका समजली जाते आणि याच महानगरपालिकेमध्ये अनेक दस्तावेज जे आहेत ते धुळखात पडलेले, त्यांना वाळवी लागलेली असल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीतच दोन हजार अठरा पासून आतापर्यंत साफसफाई झालेली नाहीये आणि यासाठी आता महानगरपालिकेने टेंडर देखील इश्यू केलेला आहे. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून विरोधकांकडून वारंवार आरोप केला जातोय की महानगरपालिकेमध्ये अनेक कोटींचा जो काही हिशोब आहे तो हिशोब मिळत नाही आणि यासाठी आता हे वाळवी किंवा धूळ खात असलेल्या फायलींचं प्रकरण तरी महानगरपालिका समोर आणत नाहीये का, असा देखील सवाल उपस्थित होतोय. आता त्यामुळे एकंदरीतच नेमकं महापालिकेचं आता म्हणणं काय आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल कुणाल. तर आपण पाहतोय कोट्यवधींचा हिशोब असणारी ही कागदपत्र अक्षरशः वाळवी लागलेल्या अवस्थेत आहेत.